नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बर्फाचा गोळा म्हणजे आईस गोला. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा, अगदी सगळेच जण खूप आवडीने खाणारा हा बर्फाचा गोळा एकदम सोप्या पद्धतीने बघणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. तर त्यासाठी आपल्याला वेगळं काय लागणार नाही, फक्त लागणार आहे आपल्याला आईस क्यूब आणि बर्फ तर सगळ्यांच्याच घरात असतो. तर आपल्याला बर्फ खिसायची वगैरे अजिबात गरज नाही किंवा आपल्याकडे मशीन वगैरे असण्याची अजिबात गरज नाही. याला मिक्सरमध्येच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं बारीक करून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने झालं पाहिजे हा बर्फ. तर एखादा छोटासा ग्लास किंवा तुम्ही हाताने देखील याचा गोळा करू शकता व त्यामध्ये स्टिक घालणार आहोत आपण. बघू शकता किती छान झालेला आहे, वाटत नाही आहे की हा घरी बनवलेला आहे. अगदी गाड्यावरती मिळतो त्याच पद्धतीचा हा गोळा तयार झालेला आहे. तर यासाठी फक्त तुम्हाला गुलाब सिरप किंवा रोज सिरप याला तुम्ही म्हणू शकता, हे देखील असेल तरी देखील चालेल, किंवा कोणतं अजून तुमच्याकडे सिरप असेल ते जरी टाकलं ह्याच्यावरती तरी देखील चालेल. या ठिकाणी मी गुलाब सिरप म्हणजेच रोज सिरप घालणार आहे याच्यावरती. जर काला खट्टा तुमच्याकडे सिरप असेल तर ते देखील यावरती टाकू शकता, मँगो सिरप टाका, अजून तुमच्या आवडीप्रमाणे याच्यावरती कोणतंही सिरप वापरू शकता. एकदम छान असा गोळा तयार होतो, नक्की बनवून बघा. तर या ठिकाणी मी रोज सिरप आणि मँगो सिरप घातलेला आहे, बघू शकता खूप छान लागतो, एकदम टेस्टी असा. तर नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. असेच हेल्दी खा हेल्दी राहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.